लागली पोरगी कामाला एकदाची. नसते बस बसून मोबाईल बघायची. आता नीट काम कर आता.
तुम्ही घ्या.
हा घे, नाही तर न घेऊ.
धरा ना.
मला काय
काम करते, नीट करू द्या ना.
काय काम करते तू? हा सारखं मोबाईल मोबाईल बघायचा. नीट झाडव.
मी नाही झालं.
हाय का? मी मम्मीला नाव सांगन.
घेते.
खाशीन मम्मीचा मार मग. नीट झाडव.
घेते ना मी, बसा ना गप्प मामा.
लय मोबाईल बघतेस ना तू. हाय का? ती गाडी माझी. निम्मी शिम्मी गाडी फोडून टाकलीस. हे काय आहे? झाडून घेऊ घेऊ तुला झाडाला द्यावा तर मग हे बघ, गाडीचं सगळं नुकसान करून टाकलंस.
हा.
अख्खा चिखल माझ्या गाडी रोडीलाच. झाड तर नाही तर मग कशाला झाडात पण मला म्हणायचं.
घ्या ना मग. घ्या ना, धरा ना.
झाडू माझ्या हातावर देते का?
धरा ना, धरा ना, धरा ना.
थांब, मम्मीला का मारेन मी.
तुम्ही गप्प बसा मामा, मी घेईन.
काय घेईन मग? घे ना मग. कावाचं झाड आहे ती.
घेईन नाही तर नाही घ्या ना.
माझ्यासारख्या 2 मिनिटात झाडून मोकळं झालं असतं.
घ्या ना मग, धरा ना.
नाही नाही.
दाखवा ना मला कसे 2 मिनिटात घ्या.
अहं.
दाखवा ना. येतच नाही तर काय म्हणता?
सण फिर झाड
हा?
पटापटा झाडं म्हटलं. कुशाल माझ्या गाडीचं तोडफोड करून टाकली. अंगावर उडत आहे. तसं नाही हो झाडायचा. पळू पळू आणि ना तुला बाले.
हाना ना.
हा ना ना नाही हाणीत असतो.
हाना ना.
घे झाडून, चल लवकर.
हाना ना.
झाडून घे.
हाना ना.
झाडून घे चल.
हाना ना. हाना ना. हाना ना.
हा ना ना. ते तुझा भाऊ बघ तिथं बसला, ते निवांत खुर्चीवर बसला तिथं.
बसा ना गप्प मामा.
गप्प बस.
मी नाही बसणार गप्प.
तुझ्या भावाला बोलू का मग? काळ्या इकडे येऊ.
तुम्ही गप्प बसा, मी झाडून नाही घेणार मग.
लवकर घे. काय आहे कचरा सगळं आक हो का ना इकडं व्हय, बसू नको.
मी नाही घेणार.
झाडून घे चल, उठ उठ.
मोबाईल द्या.
मोबाईल नसतंय. झाडून घे सगळं, झाडून घे. झाडून घे लवकर.
पैसा.
पैसा मिळाला असतं ते बरं का तुझ्या नादात आता. उठ लवकर चल. उठ ना, चल ना, घेईन लवकर झाडून. उठ लवकर चल.
मग काय लादी लागत माझ्या?
नाही नाही नाही, तू हुशार आहेस, हुशार आहेस. घे झाडून. हुशार आहेस बाबू.
ते बघ, ते तिकडं का कचरा राहिला तर ते कोपऱ्यात.
घेते ना मी.
मला डोकं खाल्लं माझे.
तुम्ही बोला, तुम्ही बोलणार नाही तुमच्यासोबत.
नको बोलूस. तुला मम्मी पप्पाचं मारत बसते मी जाणून बुजून आता. मला पण लय अडवून करतेस ना, आहे की नाही? आता गाडीला नाही आणायचं. लक्ष्मी असती गाडी. घे लवकर. Good girl. खड्डे बिड्डे काय बुजायचं आहे का नाही काम, का नुसता मोबाईल मोबाईल?
बाबे.
हा, किती मोठे खड्डे झालेत ते.
मी काय करू?
तो काय करू? घे लवकर रपार रप. तोही भाऊ वाट बघत आहे तुझा. त्या भावालाच ना सांगतो मी. चल चल चल, झालं, चल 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 चल. तो भाऊ भाऊ बोल राहिला तुला, चल लवकर, चल, झालं, चल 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 चल. तिकडे नको जाऊस, चल तुझ्या भावाकडे आता.
मामा, झापा ना, झापा ना. घरी चाललं? हं?
चल ये घरात. हा.
हा, ब- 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 ब-